ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी धर्म आहे देशाचा, फक्त देशासाठी जगा. जय हिंद, जय भारत.
तुमच्या लक्षात आलं का नाही माहित नाही, पण आमच्या आलं, कारण त्या मुलांना कळले की आपलं भाषण संपेपर्यंत आपले पालक थांबतायत का नाही. एक अनामिक भीती त्यांच्यामध्ये येते. आणि कारण इथं तसंच सुरू झालंय, आम्ही पाहतोय हळूहळू हळूहळू जेव्हा आपण काहीतरी वेगळं करतो ना त्यावेळेला निसर्गतः एक गुण आहे आपल्यामध्ये की आपण जेव्हा वेगळं करतो तेव्हा प्रत्येकाला असं वाटतं की अरे माझं कौतुक व्हावं. आणि हे तर लहान मुलं आहेत, त्यांच्या मनाला कुठेतरी उभारी आली पाहिजे, आपल्याकडून कुठेतरी कौतुक झालं पाहिजे. कार्यक्रम थोडाच राहिलाय, मुलं आपलेच आहेत, आपल्या मुलांचं आपण नाही कौतुक करायचं तर कोण करणार आहे? आपण मजुरीनं माणसं तर नाही आणू शकत ना कौतुकासाठी. त्यामुळं त्यांना एक प्रेरणा द्या. तुमच्या नुसत्या उपस्थितीनं, तुमच्या टाळ्यांना या मुलांना अगदी कोटीची प्रेरणा मिळणार आहे. त्यामुळं कुणीही जाऊ नका, अगदी पंधरा वीस मिनिटं कृपा करून तुम्ही इथं थांबा. यानंतर आपल्या समोर येते.
मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस आपल्या भारतीयांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. आजचा हा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण सर्वजण इथे एकत्रित जमलो आहोत. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले. त्यासाठी आपल्या देशातील महापुरुषांनी आणि क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांना स्मरण करण्याचा हा दिवस आहे. भारत देश हा इंग्रजांच्या गुलामगिरीत होता. अनेक वर्ष गुलामी सहन केल्यानंतर, इंग्रजांचे अत्याचार सहन केल्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळाले. आजच्या दिवशी आपल्या शूरवीरांना स्मरण करून त्यांच्या कार्याची आठवण करून देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी अशा हजारो क्रांतिकारकांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात अमूल्य योगदान दिले. त्यांच्या बलिदानामुळे आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपण भारताचे नागरिक या नात्याने आपल्या देशाचे स्वातंत्र्य अबाधित ठेवणे आपले कर्तव्य आहे. आपल्या देशाला थोर महापुरुष स्वातंत्र्य सेनानी लाभली आहे. त्यांचे बलिदान व्यर्थ न जाऊ देता त्यांच्यापासून प्रेरित होऊन आपण आपल्या देशाच्या प्रगतीसाठी कार्य केले पाहिजे. आपापसातील वैर सोडून सर्व भारतीय एकत्र आले तर खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य दिन साजरा होईल. देशाच्या स्वातंत्र्यात महत्त्वाची भूमिका बजावणारे, सर्वांना सत्य व अहिंसेचा मार्ग दाखवणारे गांधीजी. अर्थानं गांधीजी यांना देशाचे राष्ट्रपिता म्हणून संबोधले जाते. त्यांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात अमूल्य योगदान दिले. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर मध्ये गुजरातच्या सौराष्ट्रामधील पोरबंदर नगर येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. त्यांनी त्यांचे शालेय शिक्षण राजकोट व पोरबंदर येथे घेतले. गांधीजींवर लहानपणापासूनच आपल्या आईच्या धार्मिक विचारांचा प्रभाव होता. त्यांनी त्यांचे बॅरिस्टरचे शिक्षण लंडनला घेतले होते. बॅरिस्टरचे शिक्षण पूर्ण झाल्यावर अठराशे एक्क्याण्णव ला गांधीजी भारतात परतले. भारतात परतल्यावर भारतीयांना खूप वाईट सत्याग्रह, दलित आंदोलन, भारत छोडो आंदोलन, मिठाचा सत्याग्रह इत्यादी ब्रिटिश शासनाविरुद्धची आंदोलने करून देशाच्या स्वातंत्र्यात देखील होते. आपल्या जीवनातील चढ उतार त्यांनी लेखणीच्या सहाय्याने मांडले. गांधीजींनी हरिजन इंडियन ओपिनियन या वृत्तपत्राचे संपादक म्हणून काम केले. गांधीजींनी लिहिलेले प्रमुख पुस्तक हिंद स्वराज्य, ग्राम स्वराज्य, दक्षिण आफ्रिकेतील सत्याग्रह, माझ्या स्वप्नातील भारत व माझे सत्याचे प्रयोग इत्यादी आहेत. गांधीजींची दांडी यात्रा अनेक भारतीयांसाठी प्रेरक होती. इंग्रजांना भारतातून काढण्यासाठी गांधीजींनी नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी शेवटचे आंदोलन भारत छोडो आंदोलनास सुरुवात केली. भारत छोडो स्वातंत्र्य आंदोलन त्या काळातील सर्वात मोठे आंदोलन होते. या आंदोलनात हजारोंच्या संख्येने स्वातंत्र्य सेनानी शहीद झाली. इंग्रजांनी गांधीजी सोबत काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना तुरुंगात टाकले. या दरम्यान दुसरे महायुद्ध सुरू झाले. भारत छोडो आंदोलनामुळे भारतीय संघटित झाले. अखेर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळाले. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी नाथुराम गोडसे नावाच्या एका माथेफिरूने सकाळी प्रार्थनेला जाताना सत्याच्या आणि अहिंसेच्या या महान पुजाऱ्याच्या छातीवर तीन गोळ्या घालून त्यांचा खून केला आणि विसाव्या शतकातील जगातील सर्वात चर्चित असणाऱ्या महात्माजींना हे राम या उद्गारासोबत हे जग सोडावं लागलं. त्यांना कोटी कोटी नमन. जय हिंद, धन्यवाद.
तिरंगा आमचा महान पराक्रमाचे गान, तिरंगा आमचा महान पराक्रमाचे गान, भारताची शान तिरंगा आमचा प्राण, भारताची शान तिरंगा आमचा प्राण. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. मी ज्ञानेश्वरी. आज आपण सर्वजण इथे भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यास एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा, उत्सवाचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक थोरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग यासारख्या अनेक शूरवीरांनी देशासाठी आपले प्राण पणाला लावले. इंग्रजांच्या गुलामीला, अत्याचाराला कंटाळून भारतीय संघटनेत झाले. त्यांनी एकत्र येऊन बंड पुकारले, अनेक उठावण्या केल्या, सत्याग्रह सत्याग्रहण आंदोलने करून इंग्रजांना सोळो की पळो करून सोडले. अखेर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी अनेक शूरवीरांच्या पराक्रमातून तसेच बलिदानातून स्वातंत्र्य झाला. या दिवसाची आठवण जागृत व्हावी म्हणून देशभर उत्सव साजरा केला जातो. भारताचे प्रधानमंत्री दिल्लीच्या लाल किल्ल्यावर ध्वजवंदन करतात. देशातील सर्व शाळा, महाविद्यालय, कार्यालय इत्यादी ठिकाणी ध्वजवंदन केले जाते, देशभक्तीपर गीत गायले जातात, सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. मित्रांनो, आपल्या दे-, भारत देशामध्ये अजूनही गरिबी, असमानता, भ्रष्टाचार अशा समस्या सुद्धा आहेत. या समस्यावर आपण सर्वांनी मिळून मात केला पाहिजे. स्वातंत्र्यानंतर आपल्या भारत देशामध्ये विज्ञान, शेती, शिक्षण, क्रीडा अशा अनेक क्षेत्रात प्रगती करत आहे. तनाम करतो जीवाची, लावतो बाजी प्राणाची, तनाम करतो जीवाची, लावतो बाजी प्राणाची, घेऊन मातृभूमीची आण राखतो स्वदेशाची शान, घेऊन मातृभूमीची आण राखतो स्वदेशाची शान. आज आपण आपल्या देशात मुक्तपणे श्वास घेतोय ते या देशपुत्रामुळे. मित्रांनो, दरवर्षी पंधरा ऑगस्ट हा दिवस येतो. आपण स्वातंत्र्य आहोत आणि स्वातंत्र्य राहू ही भावना आपल्या हृदयात जागृत होते. आजच्या या पवित्र दिवशी ध्वजवंदनला वंदन करूया, देशाच्या विकासाचा संकल्प करूया, देशाच्या विकासासोबत देशाची सुरक्षाही करूया. जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, तिरंगा आमचा झेंडा उंच उंच फडकावू, तिरंगा आमचा झेंडा उंच उंच फडकावू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढू, प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढू. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
धन्यवाद ज्ञानेश्वरी.
पंधरा ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत ब्रिटिश राजवटीपासून मुक्त झाला आणि एक स्वतंत्र राष्ट्र बनले. तेव्हापासून भारतीय हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करतात. या दिवशी जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हापासून आजच्या या मंगल दिनी भारताचे पंतप्रधान लाल किल्ल्यावर राष्ट्रध्वज फडकवितात, राष्ट्रगीत गातात आणि एकवीस तोफांसह सर्व शहीद झालेल्या स्वातंत्र्य सैनिकांना श्रद्धांजली वाहतात. या दिवशी भारताचे पंतप्रधान आपल्या भाषणाद्वारे देशाला संबोधित करतात. चला आज आपण भारतीय पुन्हा एकत्र येऊया. ज्या वीरांमुळे आपण स्वतंत्रपणे श्वास घेत आहोत त्या भारत मातेच्या सुपुत्रांच्या त्यागाचे स्मरण करूया आणि त्यांना विनम्रपणे अभिवादन करूया. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. जीवाची पर्वा न करता इंग्रजांशी लढा दिला. या सर्व स्वातंत्र्यवीरांना मी अभिवादन करते. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, सुभाषचंद्र बोस, लाला लजपतराय अशा हजारो क्रांतिकारकांचे भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्वाचे स्थान आहे. नमन है उन वीरों को जिन्होंने इस देश को बचाया, गुलामी की मजबूत बेड़ियों को अपने बलिदान के रक्त से पिघलाया और भारत माँ को आजाद कराया. पंधरा ऑगस्ट हा भारताचा रा- सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. हा सण म्हणजे मनात एक नवीन ऊर्जा, नवीन उत्साह, नवीन आशा. स्वातंत्र्यानंतर भारताने आतापर्यंत बरीच प्रगती केली आहे. स्वातंत्र्य दिवस आपल्याला हे स्वातंत्र्य मिळण्यासाठी क्रांतिकारकांनी किती त्याग केले याची आठवण करून देतो. त्याचे रक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे.
आपण आज राष्ट्राच्या स्वातंत्र्य आणि सार्वभौमत्वाचे रक्षण करण्याची प्रतिज्ञा घेऊया. ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी धर्म आहे देशाचा, फक्त देशासाठी जगा. जय हिंद, जय भारत.